नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती दोंडाई आवक आली आहे चार क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी वैराग आवक आली आहे सोळा क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवक आली आठ क्विंटल, किमान दर पाच सहा हजार तीनशे एक रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे पंधरा रुपये, सर्व.